हॅलो फ्रेंड्स, Sweety Sweety ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हा नाश्ता जो आहे तो एकदम झटकापट असा तयार होतो, अवघ्या 5 मिनिटात तयार होतो. तर तुम्हाला घ्यायचे एक वाटी रवा आणि रवा छानपैकी भिजत घालायचा आहे. त्यात एक वाटी पाणी टाकायचं आणि त्याला 5 ते 10 मिनिटासाठी भिजत घालायला ठेवून द्यायचं. कुकरमध्ये मी ठेवलेले होते 2 उकळायला आलू आणि पेस्ट केली होती कांद्या मिरच्याची आणि जिरं टाकून छानपैकी ते आलू सोलून घेतले आणि त्या रव्यामध्ये टाकून दिले. रव्यामध्ये टाकल्याच्या नंतर तुम्हाला त्याचमध्ये जे आपण पेस्ट तयार केली होती ते सुद्धा टाकायची आहे आणि सोबतच तुम्ही त्यासोबत ओवा टाकू शकता या तीळ टाकू शकता, सांबार तुम्हाला जे काही टाकायचं आहे, टमाटर वगैरे तुम्ही ते टाकू शकता. तर मी कांद्या मिरच्याची पेस्ट आणि जिरंच टाकलं होतं, त्यात मी थोडेसे तीळ पण टाकले होते, तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. लाल तिखट जर तुम्हाला आवडत असेल मिरची टाकल्याच्या नंतर तर टाकू शकता, नाहीतर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर मी टाकली होती थोडीशी कस्तुरी मेथी, ज्याने कस्तुरी मेथीने थोडीशी छानपैकी टेस्ट पण येतं. कस्तुरी मेथी टाकली आणि सोबतच तुम्हाला छानपैकी काय करायचं आहे ते मिश्रणमध्ये थोडीशी टाकायची आहे, म्हणजे 2 वाटी कणिक घालायची आहे. बघा रवा आलू आणि त्यामध्ये टाकायची आहे 2 वाटी कणिक. ठीक आहे, आलू जर तुम्हाला जास्त नसेल बनवायचे, एक आलू टाकायचा आणि 1 वाटी कणिक, 1 वाटी रवा, असं तुम्ही ते मिश्रण बनवून ठेवू शकता. आणि सोबत तुम्हाला छानपैकी कणकीवाणी एकदम मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, जसं आपण कणिक मळतो, आणि त्याचे लाटून घ्यायचे आहे छानपैकी पराठे. बघा पराठेसारखं म्हणजे जसे आपण पुऱ्या बनवतो जसं छोट्या साईजच्या तशा बनवायच्या, एकदम मोठे पण नाही बनवायचे, छोट्या छोट्या साईजमध्ये साधारण तुम्ही कढईमध्ये मावेल त्याच प्रकारचे तुम्ही बनवू शकता. तेल ठेवून द्यायचं, कोमट तेल झालं का ते त्यामध्ये सोडून द्यायचं, छानपैकी लाटून घ्यायचं पतलेसर, जाडसर लाटले तरी होते पण टेस्ट छान येते, छानपैकी लागतात ते, कुरकुरीत बनतं, खूप मस्त टेस्ट असते. तुम्ही ते सॉससोबत खाऊ शकता या दह्याची चटणी या शेंगदाण्याची चटणीसुद्धा तुम्ही त्यासोबत बनवू शकता. छानपैकी मी त्याला कमी याच्यात थोडा वेळ लागते, एकदम जास्त वेळपर्यंत ठेवायचं नाही. छानपैकी मी त्याला तळून घेतलं, दोन्ही साईडने परतून परतून घ्यायचा, जेणेकरून काय होईल छानपैकी तो शिजून जाईल. तर तो बनला होता, मी त्याला साईडला काढून ठेवलं. तर मी काय केलं ना, मी थोडे जास्त बनवले होते दोघांसाठी तरी, तर छानपैकी मी लाटून घेतले, एवढे सारे होते, 7 ते 8 बनवले होते मी. आणि एक एक करताना मी असे पूर्ण तळून घेतले आणि माझे बनवून जेव्हा पूर्ण तयार झाले मी दाखवते तुम्हाला. सोबतच मी घेतला होता सॉस आणि ग्रीन चटणी. तुम्ही दह्याची चटणी पण बनवू शकता, तुम्हाला जे चटणी आवडते ते तुम्ही त्यासोबत बनवू शकता. एकदम झटकापट हा नाश्ता बनवून तयार होतो.
आणि टेस्ट एक नंबर आहे. करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा बनतो आणि टेस्टसुद्धा कशी आहे. मला तर खूप आवडला, खूप छान आणि झटकापट होतो एकदम. अगदी वेळेवर कोणी आला तर आपण त्यांनासुद्धा झटकापट असं बनवून देऊ शकतो, वेगळं काहीतरी. तर असा हा नाश्ता आहे, कारण रवा, आलू आणि कणिक हे आपल्या घरी असते म्हणून आपण हे झटकापट तयार करून बनवू शकतो. बघा छान मी सॉस आणि ग्रीन चटणी त्यासोबत छानपैकी टेस्ट केली, एकदम मस्त टेस्ट होती. तर अशीच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.